नहीं पूरी तो दूसरी लेने आएंगे और
भैया, इस बार पतंग महंगे है कि सस्ते है?
महंगे।
महंगे है क्या? फिर भी स्टार्टिंग कितने कितने रुपए तक के?
10 रुपये से 100 तक।
10 रुपये से 100 रुपये तक. बघा मित्रांनो, नरखेडमध्ये पतंगीचं मार्केट सजलेलं आहे. तुम्ही केव्हा येता मार्केटमध्ये पतंग घ्यायला? कमेंट करून नक्की सांगा. नरखेड शहरामध्ये सकाळपासूनच पतंगीची दुकान लागलेली आहे आणि ग्राहकांची मोठी गर्दी झालेली आहे. यावर्षी सुद्धा पतंगीचा जो रेट आहे सध्या तो महाग झालेला आहे. हे बघा, आणि आतमध्ये पुन्हा दाखवतोय तुम्हाला मी. तुम्ही पाहू शकता, एकाच दुकानामध्ये वेगवेगळ्या कलरच्या, वेगवेगळ्या साईजच्या या ठिकाणी पतंगी उपलब्ध आहे, लहान मुलांसाठी, मोठ्या मुलांसाठी या ठिकाणी. आणि यावर्षीच्या पतंग सध्या महाग आहेत, दुकानदारांनी आम्हाला स्वतः सांगितलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये या ठिकाणी या शॉपमध्ये नरखेडच्या पतंग मार्केट लागलेलं आहे सकाळीपासून. आणि ग्राहकांची गर्दी बघा. आज दिवसभर सर्व आकाशामध्ये तुम्हाला पतंगच पतंग दिसणार आहे. काही वेळानंतरच या सर्व पतंगी या ठिकाणी पूर्ण तुम्हाला दिसणार नाही आहे, कारण की ग्राहकांची आणखी पूर्ण गर्दी होणार आहे. हे बघा, दिसतंय तुम्हाला संपूर्ण पतंग बघा. तुम्ही पाहू शकता, हे बघा, पतंग उडवणाऱ्यांची सकाळीपासूनच नरखेडच्या या पतंगीच्या मार्केटमध्ये गर्दी झालेली आहे. किती आनंद होतो त्यांना पतंग उडवण्यामध्ये. जे गावाकडे राहतात त्यांनाच माहिती असते संक्रांतीचा सण काय असतो. दिवसभर सर्व काम सोडून आज ते सर्व पतंग उडवणार आहे बघा, आणि सोबतच तिळगुळ सुद्धा खाणार आहे संक्रांतीचा.
मारेंगे ना, घर की निकालेंगे ना।
भाऊ, आज संक्रांती आहे, किती पतंग घेणार आहे तुम्ही?
पूरा बंडल लेंगे.
पुरा बंडल?
पूरा बंडल.
ते दिवसभर पुरणार काय मग?
पुरती पुरती, आराम से पुरती. नहीं पूरी तो दूसरी लेने आएंगे और.
भैया, इस बार पतंग महंगे है कि सस्ते है?
महंगे.
महंगे है क्या? फिर भी स्टार्टिंग कितने कितने रुपए तक के?
10 रुपये से 100 तक.
10 रुपये से 100 रुपये तक. बघा, दुकानदाराशी आपण चर्चा केली आहे. 10 रुपयापासून तर 100 रुपयापर्यंत या ठिकाणी नरखेडच्या या पतंग मार्केटमध्ये पतंग ग्राहकांसाठी उपलब्ध आहे. हे बघा, नरखेडच्या मार्केटमध्ये सर्व पतंगीची दुकान लागलेली आहे आणि विनाकारण लोक सायकल किंवा टू व्हीलर आणण्यापेक्षा या ठिकाणी फोर व्हीलर घेऊन येतात बाजारामध्ये, तेही भाजीपाला घेण्यासाठी. त्यामुळे या ठिकाणी ट्रॉफिक जाम नेहमीच होण्याची या ठिकाणी शक्यता असते. पाहू शकता तुम्ही. आणि माझ्या समोरच तुम्हाला शॉप लागलेला आहे, तुम्हाला दाखवतो आहे. हे बघा, या ठिकाणी रंगीबिरंगी पतंगीचे शॉप लागलेलं आहे.
दिसते तुम्हाला. सकाळीपासून या ठिकाणी पतंगीचे शॉप सजलेलं आहे, वेगवेगळ्या साईजमध्ये कलरमध्ये तुम्हाला दिसत आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मांजा सुद्धा उपलब्ध आहे, पण या नायलॉन मांजा नाही आहे, कारण की नायलॉन मांजाला या ठिकाणी बंदी आणलेली आहे येथील प्रशासनाकडून. हे बघा, आणखी तुम्ही पाहू शकता माझ्यासमोर पुन्हा काही दुकान लागलेलं आहे. हे बघा इकडे आज दिवसभर या ठिकाणी नरखेडच्या या मार्केटमध्ये गर्दी असणार आहे, पतंग घेणाऱ्यांची, पतंग उडवणाऱ्यांची. वेगळाच हा संक्रांतीचा सण असतो, गावामध्ये वेगळ्याच पद्धतीने साजरा करतात. दिवसभर बिल्डिंगवर उभे राहून मुलं मुली नागरिक पतंग उडवतात आणि एन्जॉय करतात. पाहू शकता तुम्ही लहान मुलांची या ठिकाणी गर्दी झालेली आहे पतंग घेण्यासाठी. किती आनंदाने संक्रांती हा सण साजरा करतात. हे बघा, हे बघा तुम्ही पाहू शकता पतंग घेण्यासाठी नागरिकांची, लहान मुलांची या ठिकाणी संपूर्ण गर्दी झालेली आहे सकाळीपासूनच. पण यावर्षी सुद्धा पतंग खूप महाग आहेत, दुकानदार असे सांगतात. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहू शकता. दिवसभर आज सुट्टी, आज दिवसभर सर्व शाळेचे विद्यार्थी वगैरे सर्व पतंग उडवणार आहे. खूप मज्जा येते या पतंग उडवण्यामध्ये सर्वांना. ओ काट, हे बघा लहान मुलं सुद्धा आमच्या गावामध्ये पतंग उडवतात. आणि ही पतंग 10 रुपयाला आहे, 10 रुपयाला. एकदा पतंग जर कटली तर पुन्हा याला पैसे मिळणार नाही. तर पण याच्या चेहऱ्याचा आनंद तुम्ही पाहू शकता. हे बघा आनंद बघा चेहऱ्यावरचा पतंग घेतल्यानंतर. आणि संक्रांतीच्या या सणामध्ये महिला मंडळ एकमेकांना जे वाण, हे बघा संपूर्ण मार्केट सजलेलं आहे. दिवसभरात नरखेडच्या या पतंगीच्या मार्केटमध्ये गर्दी असणार आहे. इकडे पाहू शकता तुम्ही, हे बघा.